नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे स्टारग्राफी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा अभिनेत्रीबद्दल जिचं नाव घेताच डोळे पाणावतात, ती म्हणजे प्रिया मराठे. मराठी उद्योगातील एक अशी अभिनेत्री आहे जी प्रत्येक भूमिकेतून लोकांच्या मनात घर करून गेली, पण तिच्या शेवटच्या दिवसाचं खरं सत्य अजूनही अनेकांसाठी रहस्य आहे. तिच्या शेवटच्या दिवसात ती खूप शांत झाली होती. तिचे जवळचे सांगतात ती सतत म्हणायची, मला अजून थोडा वेळ मिळाला असता तर मी खूप काही केलं असतं. त्या काळात ती आजाराशी झुंज देत होती, पण सोशल मीडियावर कधीही दुःख दाखवलं नाही. ती नेहमी चाहत्यांना म्हणायची, हसत राहा, कारण आयुष्य रुसलं तरी हसू परत आणू शकतं. पण तिच्या निधनाच्या एक दिवस आधी तिने तिच्या पतीला शंतनू मोघे यांना एक वाक्य सांगितलं, मी लढले पण आता थकले आहे. हे ऐकून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचं हृदय थांबलं आणि मराठी सृष्टीनं एक सुंदर आत्मा गमावला. काही जण म्हणतात तिच्या तब्येतीपेक्षा तिचं इमोशनल स्ट्रेस जास्त वाढलं होतं. काही रिपोर्ट्सनुसार तिला उपचाराला उशीर झाला होता, पण तिच्या कुटुंबियांनी हे सगळं खाजगी ठेवायचं ठरवलं. म्हणून तिच्या मृत्यूमागचं खरं कारण आजही गूढ आहे. पण एक गोष्ट खरी, ती शेवटपर्यंत सकारात्मक राहिली. तिचं शेवटचं पोस्ट आजही तिच्या चाहत्यांच्या मनात कोरलेलं आहे. कितीही काळोख असो, हसू कधीही सोडू नका. मित्रांनो, अशा कलाकारांचा मृत्यू होऊनही ते त्यांच्या कलाकृतीतून, आठवणीतून जिवंत राहतात. जर तुम्हाला प्रिया मराठे आठवत असेल तर कमेंटमध्ये एक हर्ट टाका आणि हो, व्हिडिओला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओत आपण पुन्हा भेटूया आणखी एका कलाकाराच्या आयुष्यातील अनकथित गोष्टी घेऊन. धन्यवाद मित्रांनो. Stay positive, stay inspired.